हा कांदा वापरायचा मॅडम, हा कांदा वापरायचा.
हा.
तर हे पॅकेट भेळ, ही पॅकेटमधली भेळ आहे. वेट लॉस करताय किंवा तुम्हाला एक चटपटीत काहीतरी खायचं आहे तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आज हा ट्राय करायचा आम्ही ठरवलंय. त्याच्यात काय काय आहे?
याच्यात ही आहे चटणी, त्या चटणी चटणी लिक्विड म्हणजे ते गोड काय असतं ते ते चिंचेचं पाणी.
चटणी, हां चटणी द्या. ओके, लिक्विडमध्ये आहे का? चिंचेचं पाणी. आणि हे काय? हा तो मेळ कॉन्टेंट आहे.
हे हे भेळ मिक्स आहे.
ह्याच्यात काय? तुझ्या हातात काय ते?
याच्यात चट चटणी.
चटणीच आहे का?
हम्म.
आणि कांदा बिंदा
कसलं नसतं याला, कांदा नाही लागत याला.
तो आपल्या आपण घालायचा का? का नाही घालायचा?
नाही नाही,
महाशेतातून आणलेला कांदा काय कधी कामाला येणार आहे?
करायचं असते ना.
हा कांदा वापरायचा मॅडम, हा कांदा वापरायचा.
हा. हे बघ.
सांडेल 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 का नाही? म्हणजे पॅकेटात काय होतं तर ही भेळ सुकी आणि ह्या दोन चटण्या एवढंच पॅकेटात होतं फक्त.
कांदा कांदा टाकायचा.
आमच्या भेळेला सेंद्रिय बनवण्यासाठी आम्ही हे सेंद्रिय बेरी टोमॅटो वापरतो. मॅडम कापा, विल्हेवाट लावा त्यांची. हे पण आमच्या शेजारच्याच बुगलू पाटलांनी दिलेत बरं का. ही कोणती चटणी? हिरवी असणार ना?
ग्रीन हा हिरवी चटणी.
पाकिट पण हिरवच आहे याचं मेलं होता मॅडम.
हा बाकी हिरवा
आता हे बघा, आमच्या आईने पाकिट पण फाडून काढलं अक्षरशः. याला म्हणतात एक एक थेंब वापरणं, यूज ऑफ फुल रिसोर्सेस. हे पाकिट असं होतं, आमच्या आईने याला फुल युटिलायझेशन केलं एवढं. आता ही इमली चटणी मॅडम, कापा इमली चटणी. आणि हे मेन आहे बरं का, हे ग्रीन साईन असेल तरच आम्ही खातो, अदरवाईज आम्ही खात नाही. होता क्या बात आहे, क्या बात आहे. खरी चव याच्यात आहे बरं का, बाकी काही नाही. ह्यात इमलीच असतं असं नाही आहे, याच्यामध्ये ते खजूर, खजुराचं पण पाणी याच्यामध्ये असतं. परवडतं पण म्हणा त्यांना आणि भारी पण लागतं.
हो.